ठाणे लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार नरेश म्हस्के यांच्या प्रचारार्थ नवी मुंबई बेलापूर मतदारसंघात भव्य रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी मुख्यमंत्री eknath shinde आणि भाजप आमदार गणेश नाईक यांच्यासह ऐरोली बेलापूर मतदारसंघातील कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. ठाणे उमेदवार नरेश म्हस्के यांच्यासाठी प्रचार रॅली ही आयोजित करण्यात आली होती.
प्रचार रॅली नव्हती तर ही विजयी रॅली होती. आपण तुम्ही पाहिलंय की Shiv Sena, Bhajap, Rashtrawadi, Manase, R P I, Yogendra Kawade गट या प्रत्येक जो कार्यकर्ता आहे, पदाधिकारी आहे, हे बाहेर पडलेले आहेत आणि जनतेचा जो प्रतिसाद आहे, माननीय मुख्यमंत्री eknath shinde साहेब असतील, गणेश नाईक साहेब या ठिकाणी होते, आमचे सर्व पदाधिकारी मंदाताई म्हात्रे होत्या, जो जनतेचा प्रतिसाद आहे तो आपण पाहिलेला आहे आणि पुन्हा एकदा नरेंद्र मोदी साहेबांना पंतप्रधान करण्याकरता नवी मुंबई सज्ज झालेली आहे.